बीडची निवडणूक कोणी गाजवली? चर्चा जोरात आहे. ती ना pankaja mundeंनी गाजवली ना bajrang sonawaneंनी. बीडची निवडणूक गाजवली ती दोघांच्या कार्यकर्त्यांनी. बीडच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळाले. काही जण समजूतदारपणे जातीपातीच्या पलीकडे जाऊन घरोघरी आपल्या उमेदवारासाठी प्रचार करत होते, तर काही जण सोशल मीडियावर जातीवाद बाजूला ठेवून आपला उमेदवार कसा चांगला आहे, कसं चांगलं काम करू शकतो हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. अनेकांनी आपलं गाव सांभाळत मतांची जुळवाजुळव केली, तर दुसरीकडे दोन्हीकडचे अनेक कार्यकर्ते सोशल मीडियावर मात्र भांडताना पाहायला मिळाले. बीडच्या निवडणुकीत सर्वाधिक जातीवादावर चर्चा झाली ती सोशल मीडियावर. त्या चर्चांमध्ये अपशब्द होते, धमक्या दिल्या जात होत्या, एकमेकांच्या जातीबद्दल बोललं जात होतं आणि एकमेकांना जिरवाजिरवीची भाषा केली जात होती. असेही अनेक कार्यकर्ते या निवडणुकीत सक्रिय पाहायला मिळाले. त्याचाच मोठा परिणाम निवडणुकीवर झालेला पाहायला मिळाला. त्यात मनोज जरांगेंचा फॅक्टर देखील बीडमध्ये प्रभावी ठरला होता. बीडची निवडणूक थेट मराठा विरुद्ध ओबीसी यावरच त्यानंतर गेली. मतदानाच्या आधी 12 मेच्या रात्री ते 13 मेच्या पहाटेपर्यंत बीडच्या दिशेने नेहमीपेक्षा अधिक वाहनांची वर्दळ पाहायला मिळाली. पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर शहरांकडून गाड्याच गाड्या बीडच्या दिशेने येत होत्या. कारण होतं 13 मे रोजी होणारं लोकसभेसाठीचं मतदान. स्थानिक सांगतात की बाहेरगावी राहणारे लोक इतक्या प्रमाणात पहिल्यांदाच मतदानासाठी बीडमध्ये आले होते आणि याचाच परिणाम म्हणून बीडमध्ये 70 ते 71% मतदान झालं. एकीकडे महाराष्ट्रात मतदान कमी होतंय अशी ओरड होती, तर दुसरीकडे बीडमध्ये आत्तापर्यंतचं सर्वाधिक रेकॉर्ड ब्रेक मतदान झालंय. सर्वाधिक 74% मतदान हे आष्टी मतदारसंघात झालं, तर सर्वात कमी 66% मतदान हे बीड मतदारसंघात झालं. 2019मध्ये प्रीतम मुंडेंना आष्टी मतदारसंघातून सर्वाधिक लीड होती, तर बीडमध्ये सर्वात कमी मताधिक्य होतं. यावेळी मागील निवडणुकीत प्रीतम मुंडेंना लीड देणाऱ्या गेवराई आणि केजमध्ये pankaja mundeंना फटका बसू शकतो असा अंदाज आहे. 2019मध्ये बीडमध्ये झालेल्या मतांची टक्केवारी होती 66%, ती यावेळी 5% वाढली आहे. मागीलपेक्षा मतांची संख्या 1.5 लाखांनी वाढली आहे. साधारण 15 लाख मतदारांनी बीडमध्ये मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळे बीडमध्ये यावेळी चांगली चुरस पाहायला मिळते. खरं तर बीडमध्ये निवडणूक ग्रामपंचायतीची आहे की लोकसभेची हेच अनेकांना कळत नव्हतं, कारण प्रत्येक बूथवर दोन्हीकडचे कार्यकर्ते ठाण मांडून बसले होते, एकमेकांवर करडी नजर ठेवून होते, घरोघरी जाऊन जास्तीत जास्त मतदान करून घेत होते. आपल्या उमेदवारासाठी बाहेरगावी असलेले जास्तीत जास्त मतदार कसे आणता येतील यासाठी प्रत्येक जण झटत होता. असं सहसा गावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत पाहायला मिळतं. तसंच चित्र लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालं. यावेळी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे मराठा समाजाची सरकारवर नाराजी होती. त्यात बीडमध्ये pankaja munde या ओबीसी उमेदवार असल्यामुळे मराठा समाज हा अधिक प्रमाणात नाराज असल्याचं पाहायला मिळालं आणि तो bajrang sonawaneंच्या मागे उभा होता असं देखील दिसलं. तसं बीडमध्ये नेहमीच मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळतो. यावेळी तो पाहायला देखील मिळाला आणि लोकांनी व्यक्त होऊन तो संघर्ष अधिक वाढवला. मनोज जरांगेंच्या बैठका या दरम्यानच बीडमध्ये सुरू होत्या. या बैठकांमधून निवडणुकीबाबत कुठलाही ठोस निर्णय झाला नसला तरी विरोध करणाऱ्यांना पाडा अशी भूमिका जरांगेंनी घेतल्यामुळे बीडमध्ये बहुतांश मराठा समाज हा पंकजा मुंडेंच्या विरोधात होता. त्यात पंकजा मुंडेंची काही वक्तव्य, त्याचा झालेला विपर्यास आणि त्यातून मराठा समाजाची नाराजी असं बीडमध्ये सुरू होतं. अनेक गावांमध्ये ठराविक उमेदवारालाच मतदान करायचं अशा शपथा देखील घेतल्या गेल्या. मोठे मराठा नेते पंकजा मुंडेंसोबत होते. काही थोड्या प्रमाणात मराठा समाजही पंकजा मुंडेंच्या बाजूने होता, पण मोठ्या प्रमाणावर मराठा समाज मात्र या नेत्यांचं ऐकण्याच्या देखील तयारीत नव्हता असं पहिल्यांदाच घडत होतं. पंकजा मुंडेंच्या गाड्या अडवण्याचा प्रकार देखील झाला. त्यात मुस्लिम समाजाची भाजपवर असलेली नाराजी हा देखील मोठा फटका पंकजा मुंडेंना निवडणुकीत बसू शकतो असं चित्र आहे. वंजारी समाज हा पंकजा मुंडेंच्या बाजूने होताच, पण इतर ओबीसीतील इतर समाजाची मतं वळवण्याचं आव्हान देखील पंकजा मुंडेंसमोर यावेळी होतं. मागासवर्गीय समाज हा देखील यावेळी वंचितपेक्षा या दोन प्रमुख उमेदवारांमध्येच विभागणार असं चित्र आहे. त्यामुळे अडचणीत आलेल्या पंकजा मुंडेंसाठी बीडचा बाहेरचा असलेला ओबीसी मतदार, विशेषतः वंजारी समाजातील मतदार बीडमध्ये मतदानासाठी येणं आवश्यक होतं आणि ते आले सुद्धा. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजानेही भरभरून मतदान केल्याचं सांगितलं जाते. त्यामुळेच हा मतदानाचा टक्का वाढला असा देखील एक अंदाज आहे. या दरम्यान अनेक धक्कादायक प्रकार देखील मतदानाच्या दिवशी बीडमध्ये घडले. मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान झाल्याच्या तक्रारी अनेक गावांमधून झाल्या आहेत. ज्या समाजाचं प्राबल्य ज्या गावात आहे त्या उमेदवारासाठी बोगस मतदान झाल्याचं देखील बोललं जात आहे. अनेक मतदार मतदान केंद्रावर पोहोचले तेव्हा त्यांना कळलं की आधीच कोणीतरी त्यांच्या जागी मतदान करून झालंय. धमकावणे, वाद घालणे, बळजबरीने मतदान करून घेणे, मतदान केंद्रापर्यंत येऊ न देणे असे देखील प्रकार काही ठिकाणी घडल्याचं बोललं जात आहे. याचा प्रभावही मतांच्या टक्केवारीवर झाल्याचा अंदाज आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनावणेंनी तर काही गावांची यादी निवडणूक आयोगाला देत या ठिकाणी बोगस मतदान झाल्याची तक्रार करत या ठिकाणी फेर मतदानाची मागणी देखील केली आहे. त्यामुळे प्रतिष्ठेच्या या निवडणुकीत अनेक ठिकाणी गालबोट लागल्याचंही चित्र आहे तसं बोललं जात आहे. बीडमध्ये मतदानाच्या दिवशी भाजप विरुद्ध राष्ट्रवादीपेक्षा मराठा विरुद्ध ओबीसी असाच सामना एक प्रकारे रंगल्याचं पाहायला मिळालं. पण सर्वच समाजातील असे अनेक मतदार हे याकडे जातीचा उमेदवार न पाहता, जातीची लढाई न पाहता निवडणूक म्हणून देखील पाहत होते आणि मतदान करत होते. बीडमध्ये कोण जिंकणार याचा विचार केला तर जातीय समीकरणच यावेळी महत्त्वाचे आहेत. जी चर्चा होते त्यानुसार मराठा आणि मुस्लिम मतं ही मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादीच्या बजरंग सोनावणेंना मिळाल्याचा अंदाज आहे. मुस्लिम मतं ही अपक्षांमध्येही विभागली गेली आहेत. अगदी 10 ते 12% मराठा आणि मुस्लिम मतं ही पंकजा मुंडेंच्या बाजूने फिरतील असं बोललं जातंय. तर दुसरीकडे वंजारी समाजाची मतं ही एक गठ्ठा pankaja mundeंच्या बाजूने गेल्याची माहिती मिळते. अगदीच 2-4% वंजारी मतं ही तुतारीकडे गेली असतील असा देखील अंदाज आहे. ओबीसीमधील माळी, धनगर, तेली, बंजारा या प्रमुख जातींचं मतदान मोठ्या प्रमाणावर pankaja mundeंना मिळालंय असं बोललं जातंय. पण काही प्रमाणात ही ओबीसी मतं ही सोनावणेंच्या बाजूने गेल्याचं देखील बोललं जातंय. मागासवर्गीय मतदार हा दोन्हीकडे कमी अधिक प्रमाणात विभागला गेला असं चित्र आहे. तर ब्राह्मण, मारवाडी समाजाची जी काही मतं आहेत ती अधिक प्रमाणात भाजपकडे गेल्याचं चित्र आहे. आता मतदानाचा वाढलेला टक्का कसा वाढला आणि तो कुणाकडे गेला यावरच निकाल अवलंबून आहे. ही निवडणूक जातीवादावर गेली, त्यामुळे कोणत्या जातीने किती प्रमाणात मतदान केलंय ते देखील फार महत्त्वाचं असणार आहे. उमेदवाराला विजयी होण्यासाठी साधारणतः 7.5 लाख मतं घेणं आवश्यक आहे. आता हा आकडा कोण गाठतं, वंचितच्या उमेदवाराला यावेळी किती मतं मिळतात आणि ती कोणाची मिळतात ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. एकूणच बीडची निवडणूक ही जातीपातीवर गेली. फार कमी मतदार हे विकास, सरकारची कामगिरी, उमेदवारांची पात्रता यावर बोलत होते. एवढंच काय तर ही निवडणूक pankaja munde विरुद्ध bajrang sonwane कमी आणि pankaja munde विरुद्ध मनोज जरांगे असल्याचं देखील अनेकांनी बोलून दाखवलं. आता या निवडणुकीचा निकाल काय लागतो, या निकालानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटणार आहे, त्यावर काय परिणाम होतो ते पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बीडची निवडणूक यावेळी कशा अर्थाने गाजली, ती कोणी गाजवली, त्यात प्रमुख मुद्दे काय होते, मतदानाच्या दिवशी काय काय घडलं, यावर तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बीडचा पुढचा खासदार कोण होऊ शकतो याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.